मेळावा होतोय, पावसाचा सामना टीका केली जाते की दसरा मेळावा होतोय, अतिवृष्टीमध्ये लोकांना देखील मदत करा.
स्वप्नील मागे हो जरा.
नाही, टीका करणारे कोण आहेत?
भाजप
भाजपकडनं टीका करतात तर त्यांना तेवढंच सांगणं आहे, ही परंपरा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जशी परंपरा आहे तशी शिवसेनेची देखील परंपरा आहे आणि परंपरा कधी सोडू नये.
हे बरं आहे, ट्रायपॉड लावले असते ना हे लय आपलं काम मागवत आहे आपण.
किती संकट आलं तरी देखील परंपरेला साजरं असं काम केलं पाहिजे.
अरे पण हे मागवतोय. ट्रायपॉड ट्रायपॉड लावलाय ना.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी
काय माझे गाडी आहे ना पार्किंग मध्ये लावले त्यांनी.
कुठल्या पार्किंगला?
विचारांचं सोनं आणि शस्त्रपूजनाचा कार्यक्रम होणार आहे.
बिल्डिंग मध्ये.
कुठले?
जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सकाळी संचलन झालं, त्यांनी आपला कार्यक्रम सोडला का?
भाई आम्ही दरवेळी राज ठाकरेच्या इकडेच लावतो या गल्लीत.
नाही. परंपरेचे कार्यक्रम चालतच राहतील, पण त्याचबरोबर महाराष्ट्रावर संकट आहे आणि या संकटाच्या काळामध्ये सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरून काम करतील अशी अपेक्षा आहे.
मला वाटलं असं अरे आहे ना घेऊन पुरी भाजी आणली होती जरा तुला नाही भेटलास काय? तेव्हा लाईव्ह होतं ना याच्यामुळे पळत पळत आलो.
त्याचबरोबर मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा दसरा मेळावा प्रचाराचा घेतला जाईल.
पाणी पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
उद्धव साहेब आज आपले विचार मांडतील, त्यातून ते पुढची सगळी रणनीती जी काय आहे किंवा शिवसेना कशा पद्धतीने या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाईल याचं देखील ते मार्गदर्शन करतील.
काय पाणी बघ इकडे बघ मॅच पण या लाईनीत होतो या लाईनीत. हे संजय राऊत ए ए ए बाबर बाबर संजय
मला असं वाटतं थोड्या वेळातच विचारांचं सोनं आहे हे अख्खा महाराष्ट्रातले शिवसैनिक लुटतील.
एकीकडे एकाकाळी नितेश राणे हे आर एस एसवर टीका करत होते, आज मात्र ते त्यांनी आर एस एसच्या गणवेशात दिसून आले. आणि
मला असं वाटतं तुम्ही नीट त्यांची टीका ऐकली नाही. ते आर एस एसला अर्धी चड्डी म्हणायचे आणि ते आज अर्ध्या चड्डीतच आहेत, पण त्यांच्यासाठी ती फुल आहे.
चौकस नजर आहे ना बघितलं ना, उतरताना फक्त बघा.
दुसरीकडे जसं तुम्ही म्हणालात की पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी दसरा मेळावा पार पडतो आहे, पण
सिद्धेश, आपण ना या लाईनीला कॅमेरा बघ किती मोठा आहे. माझे ना केबल हे करा.
हा
शिवसेना शिंदे गटातर्फे
हा बघितलं,
काय बोलता?
देखील म्हटलं गेलं आहे की नेस्को येथे पारंपरिक पद्धतीनं साधेपणानं मेळावा पार
या लाईनीला आपण थोडे पाठी येऊया, कारण केबल ना खेचली जाते आणि केबल पाठी जाते.
हा ना, परंपरा आहे आणि परंपरा पार पाडायला कोणाचंच काही ऑब्जेक्शन नसायला पाहिजे.
ऑडिओ हा काय करतो?
महाराष्ट्रावर संकट आहे, संकटामध्ये अख्ख्या महाराष्ट्राने एक दिलाने एकजुटीने या संकटाला सामोरं गेलं पाहिजे.
पाणी दे प्यायला इकडे, पाणी दे प्यायला.
पण याच्यासाठी आपली परंपरा बाजूला ठेवण्याची काही गरज नाही. आज अख्खा दसरा देखील विजयादशमीचा सोहळा आहे, आज अख्खा महाराष्ट्र साजरा करतोय, परंतु ही भावना मनात आहे की ह्या महाराष्ट्रावरती संकट आलंय, शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे, ही भावना देखील आमच्या मनात आहे.
झालं बघा. सगळे बाईट झाले सगळे.
पण नेस्कोमध्ये साधेपणाने ते साजरे होत आहे.
अरे हा
सगळे सगळेजण साधेपणाने करतायत.
दिलेली ना बाबा ही कोणाकडून त्या पक्षात.
नेस्कोमध्ये साधेपणाने करत असतील, शिवाजी पार्कवरती साधेपणाने होतोय आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने हे भान ठेवलं पाहिजे की महाराष्ट्रावरती संकट आहे.
हा मग ही बघ चिखलात नाही जाणार. अरे मी पण गेलो. अरे जाय रे भाई, चिखलात नाही.
विचारांचा आहे ते सोनल घोटाळा मात्र shivaji park वरती टीका टिप्पण्यांचा
उदय सामंतांनी उदय सामंतांनी विचाराच्या बाबतीत न बोललेलंच बरं.
भारतीय जनता पक्षाकडनं असं बोललं जातं की त्रेसष्ट कोटी रुपये या दसरा मेळाव्यासाठी अ, खर्च करण्यात आले.
मैदानावरच्या दसरा मेळाव्यासाठी त्रेसष्ट.
भारतीय जनता पक्षाचा कोण हिशोबनीस आहे, ज्याने हा हिशोब लावला, मला त्याला भेटायची फार इच्छा आहे.